हे गावात बाय दिसली तर त्याला इकडं पाठवून दे.
आला का काय बिघडलास का काय? बायांचा नाद बी लागला बे तुला?
बिघडलं नाही, बिघडलं नाही.
मग?
अरे तू काय वेगळा विचार करू नकोस.
अरे तुला का सरळ म्हणतोयस की?
तुझं वय तुझं वय काय, तू करतोय विचार काय?
तू बोलतोयस तसा, त्याला मी काय करू?
मी अरे माझ्या गावात बांगलायला बाय पाहिजे म्हणून म्हणतोय.
मग असं सरळ बोल की का मी काय करू पण विचार करायलाच की रे तू.
तुझं कसं चाललंय माहित आहे का? तुझा मेंदू आहे एवढा आणि तू विचार करतोय एवढा, असं तुझा विषय.
ठीक आहे ठीक आहे, तुझं असलं बोलणं बंद कर. बोल काय आहे विषय, बोल, मला उशीर होतोय, जायचंय, पोरगा आहे माझ्याबरोबर बारकं.
तेच की ते काय नाही, तुला काय गावात जाऊन काय पोरं पाजायची नाहीत कोणाची.
अरे दुसऱ्याचं पोरगा आणलंय बाबा, त्याचं त्याला दिलं पाहिजे.
ते तर दे की, असू दे वाजू दे.
किती वाजले बघ जरा.
मी काय म्हणतोय, ते बाई तेवढी पाट दिशी पाठवून दे बाई मला ते. तुला का
बांगलायला बांगलायला पाठवून द्या असं बोल.
ते तू तसं सांग पुढं. ते मला कसं होतंय जरा बोलताना जरा ठसका लागतं, ठसका.
अडकळतंय ठसका बोल पटकन, जाऊन दे, पोरगा आहे माझ्याबरोबर.
ए दादा, मला भूक लागल्या, पाऊस येईल ना, मम्मी वाट बघते, चल लवकर.
बोल हे बघ काय म्हणते हाय का, जाऊन दे बाबा, मी तुझ्या पाया पडतो, मला जाऊन दे, पोरगा आहे दुसऱ्याचा माझ्याबरोबर.
तुला तुला सांगितलं कोणी दुसऱ्याची पोरं घेऊन फिरायला?
अरे ती माझा प्रश्न, तू मला काय सांगतोय? तुझं काम आहे ना, करतो मी बोललोय.
अरे वयात आलं की स्वतःच काढून रुबाबात घेऊन फिरायचो, रुबाबात.
तुझं बोलणं लय झालं, मला नाही तुझ्यासाठी वेळ, तुला स्पष्ट भाषेत सांगतो.
बर ठीक आहे, तेवढं माझं माझं काम कर तेवढं, पाठदिशी आपलं पाठवून दे.
तुझं काम आहे ना ते बोलतो मी तिथं.
हा, भेटली तर नाही, जरा तेवढी सेटिंग लावून पाठवून दे.
बघतो मी कोण भेटते का, भेटली तर पाठवतो. सेटिंग लावत बसतो, तुझी लावतो, उद्या गावाची लावतो. येतो आता,
माझी एकट्याची लाव, गावाची नको.
बस र,
बस काय,
येऊ का?
ये जा, तेवढं काम कर.
आणि असे पोरं अडवून बायाचे बोलवायचे काम बंद करा.
मला बाय पाहिजे.
किती छान वाटतंय पाऊस, मस्त पावसाचं वातावरण झालंय, पाऊस पडतोय वाटतं आज, मस्त भारी वाटेल, सगळे लोक शेतकरी खुश होतील, भारी.
आईला ती पोरगी कोण आहे रे? मस्त आहे जर. हो जरा इकडे या.
कशाला इकडे या?
हो या की जरा 2 मिनिट.
कोण आहे काय माहित, ओळखत तर नाही, आले तोंडवर करून. गाडी तर चांगली दिसत्या, मुंबईच आहे वाटतं. कशाला बोलवते तर काय माहित, बघते. आहे बरं दिसतं दिसते तोंडानं का बरं.
हो मॅडम या जरा 2 मिनिट, काम आहे.
बोलवते ते खरं, बघते आता काय म्हणतोय.
या की जरा काम आहे.
काय आहे काम? मी ओळखत नाही काय नाही, काय म्हणतोयस?
अहो या तरी. आईला पोरगी चांगली वाटते, बघण्याचं म्हणजे आपलंच काम करून टाकावं.
काय म्हटलं, काय म्हटलं?
चला की, काम आहे अहो.
कुठे चला?
इथं शेतात जायचं आहे.
कशाला शेतात? चेहरा भोवान लफडी सोळा आलाय मोठा छान म्हणला.
बरं तुम्ही राहून दे, तुमच्या आईला पाठवा.
कशाला आईला?
अहो काम आहे तर शेतात.
कुणाचं काम आहे?
हे आपलं बबनराव नाही का?
त्याचं तर नावच घेऊ नकोस तू. त्या तर काल हाणलाय मी आमचा आंबा चोरताना. आलाय बबण्याचं नाव घ्यायला. तुला काय नको त्याला सांग.
बरं चला. किती 2 मिनिटाचं काम आहे, होऊन जाईल हो.
बाबा तेव्हा पिऊन बिऊन पडलेला असतोय आणि काय ते बबण्याचं नाव घेतोस तू?
असलं बोल ना, बबन शेट आहेत ते.
नाला मोठा बबन शेठ म्हणणारा.
बरं चला, सोडतो घरी.
काय नको, जाते माझी मी.
अहो राहून दे ते बबन शेटचं ते काय असेल ते.
ए दादा, मला घरी सोड, तू लय चॅप्टर आहेस.
बोल रे बा. हे आणि काय बोललास तुला का असलं बोलतोय तर थांब की दीदीला सोडूया, तू उत्तर जरा 2 मिनिटं.
काय नको, जाते माझी मी. मला देवाने दिले ते चांगलं दोन पाय.
अहो चला.
काय नको, जाते म्हणजे दादा आपलं तुझा तुझ्या वाट्यानं जा.
बबन शेटचं काम सोडून आपलं काम करावं लागलं. अहो चला थांबा सोडतो.
काय म्हणलं, काय म्हणलास, काय म्हणलास?
नाही ना कुठं काय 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 नाही, चला. ए बा उतर की अरे, दीदीला बसून तुझं काय चाललंय लागा.
नाही तिथे नको रे बाळा, तुझा माझं आहे ते.
अहो चला, इथं घराच्या अलीकडे सोडतो की.
काय नको, जा. नको बाबा नको, तुझ्या पाया पडते. काय नको मला सोडायला बिडायला, जाते मी. जा की.